बांगलादेशात हिंदू समाजावर झालेला अत्याचार लूटपाट बलात्कार जिवंत जाळणे तसेच देवांची विटंबना करणे मंदिर पाडणे या विषयाच्या तीव्र भावना व्यक्त करीत आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी कोपरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून शहरातून तहसील कार्यालय येथे जाऊन निवेदन देत निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी निवेदनात म्हटले आहे की कोपरगावातील सकल हिंदू समाज विनंती करीत आहे की बांगलादेश येथे आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर तेथील सरकार विरुद्ध सुरू झालेल्या राजकीय उठावाचे काही कारण नसताना तसेच याला हिंदू समाज जबाबदार नसतानाही व हिंदू समाजावर आतोनात अत्याचार झाले महिला भगिनींवर बलात्कार झाले हिंदूंचे घरेदारे मालमत्ता दिवसाढवळ्यात लुटल्या गेली तसेच कित्येक हिंदूंना फासावर लटकवल्या गेले तसेच जिवंत जाळले गेले तसेच ज्या मंदिरांनी कोरोनामध्ये लंगर लावून अहोरात्र मोफत खाण्यापिण्याची व जेवणाची व्यवस्था राबवली तेथील सर्व समाजाला या मंदिरांनी आधार दिला ते व इतर मंदिरे देवांची विटंबना केली गेली भारतात महाराष्ट्रात तसेच आपल्या कोपरगाव तालुक्यात जे अवैधरित्या घुसलेले रोहिंगे व बांगलादेशी जिहादी यांची शोध मोहीम राबून त्यांची ताबडतोब बांगलादेशमध्ये हाकलपट्टी करावी तसेच बांगलादेशमध्ये अत्याचारग्रस्त व तेथील धार्मिक अतिरेकी व्यवस्थेला कंटाळलेले जे जे हिंदू बांधव भारतात येऊन इच्छितात त्यांना एनआरसी या कायद्यान्वये सुरक्षित भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात यावे या आशयाचे निवेदन देत निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते जीवन जगत असताना हे लक्षात घ्या की आपल्याला कुठपर्यंत किती पर्यंत या गोष्टी सहन करायच्या का आपल्याला हिंदुस्थानात जेव्हा एकोणीसशे साली फाळणी झाली ही फाळडी धर्माच्या आधारावर झालेली आहे हेही लक्षात घ्या की हिंदूंनी इथेच राहायचं त्या धर्माच्या आधारावर असतानाही आपण ह्या लोकांना कुठेतरी ऍक्सेप्ट केलेला आहे पाहिजे ही गोष्ट आपल्या ही लक्षात आलं पाहिजे एकत्रितपणे संघटितपणे आपण जाती पाती पांतरी कुठेतरी विभागलं गेलं असेल आज आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे या आपल्या परवा ही एवढ्या दोन तीन महिन्यात खूप काही विचित्र घटना घडल्या या घटना इथपर्यंत का आल्या एका मुस्लिम मुलामुळे आमचा एक, मुला एक हिंदूचा पूर्ण परिवार आज कमीत कमी सहा महिन्यापासून वर्षापासून पोषक धडीला वर्षा लागणार आहे म्हणजे ही वेळ कुणी आपल्यावर आणली दिद आज इथपर्यंत इथे खुली होतात खून आल्यानंतर त्यांच्या समाजातले लोक त्यांना मरणार म्हणजे त्याला बरोबरीने मोर्चा घेऊन जातात अरे त्यांनी असं कोणतं कार्य केलं होतं ठीक आहे आमच्या मुलाकडून कुठेतरी झालं चूक झालेली आहे असं काही नाहीये तर त्याचा मोर्चा तुम्ही घेऊन जातात अरे हीच एखादी चूक तुमच्या समाजातल्या आमच्या मुलाने केली असतील तुम्ही त्याला का कधीच बाब केलेलं नसतं ह्या गोष्टी असताना सुद्धा आपण कुठेतरी संघटित राहण्यात कुठे कमी पडतो का याचा विचार आपल्याला करायचा आहे आणि ह्याचा नीट विचार करा की आपल्याला एकत्रितपणे संघटितपणे ह्याच्याही पुढे कार्य करायचं आहे कार्य करत असताना मी म्हणत नाही आपल्याला कुठे जोबाबोब करायची आहे कार्य आपल्या समाजासाठी करा पंथासाठी करा पण एकत्रितपणे करा विरोध करत असताना आपण सगळ्यांनी एकत्रितपणे आणि एकजुटीने विरोध केला आज जे बांगलादेशमध्ये हिंदू आपले एकवटले आहेत त्या एकवटाचा कुठेतरी आपल्याला फायदा झालेला आहे ह्याच्याही पुढे मी आपल्या प्रत्येक हिंदू समाजाच्या जाती पंथाच्या नष्टाला एवढंच म्हणता येईल की आपण एकत्रितपणे या काम घेवा याच्या पुढेही आपण हिंदू समाज असाच एकत्रितपणे काम करत राहील एवढंच बनतो जय जय बांगलादेश मध्ये हिंदू बंद वगैरेच जे श्रीकांत झालेलं झाली बलात्कार झाला हजारो हिंदूंची त्या ठिकाणी हत्याकांड झाली बांगलादेशमध्ये हिंदू अल्पसारख्या असल्यामुळं तरी आरक्षणाच्या नावाखाली पाकिस्तानवाद्यांनी घुसून बांगलादेशमध्ये अक्षरशः हिंसाचाराचा नवानाच घातला संपूर्ण जगभर त्याचा निषेध होतोय त्याचा जर भाग म्हणून कोपरवा शहरातील सकल हिंदू समाजाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी छोटासा मोर्चा या ठिकाणी पाहिला होता आपल्या देशाचा दुर्दैव आहे केवळ मुस्लिमांच्या मतांच्या घट्ट्यासाठी या देशांना विरोधी पक्ष बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार झाले त्या अत्याचारावरती एकही शब्द काढायला तयार नाही असं जर येणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये बांगलादेशींची संख्या उत्तरोत्तर वाढत जाईल आणि काही वर्षानंतर आपला भारत देशही हा हिंदू अल्पसंख्य झाल्याशिवाय राहणार नाही कारण पश्चिम बंगालमध्ये केरळमध्ये नागालँडमध्ये सीमावर्ती बहुतांश राज्यामध्ये हिंदू अल्पसंख्य झालेलं आहे जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना आधार कार्ड मिळतं रेशन कार्ड मिळतं त्यांना कार पॅन कार्ड मिळणं सगळं देणारे आहेत मतांचं राजकारण करणारे राजकारणी राज म्हणून मी सर्व राजकारणाला सुद्धा इशारा देऊ इच्छितो तुम्ही केवळ मतांचं राजकारण जर करत जर राहाल राजकारणाने तुम्हाला जाहीरपणे सांगतो एखाद्या दिवशी तुमच्या घरामधल्या माय भगिनीवर हे दहशतवादी हात टाकल्याशिवाय राहणार नाही आता तरी जागेवा जे बांगलादेशमध्ये घडलं ते जर या देशामध्ये जर घडू द्यायचं जर नसेल तर राज्य सरकार केंद्र सरकार आणि प्रत्येक गावामध्ये ही मोहीम मिळाली पाहिजे बांगलावादी रोहिंद्रा जे कुठे आहेत त्यांना शोधून या देशाबाहेर हाकलण्याची मोहीम नोकरला आपण जर सुरू केली नाही तर आपल्याला अस्तित्व धोक्यात आहे धन्यवाद आलेले सर्व जे नागरिक बांधव आहेत त्यांच्या भावना निश्चितपणे मी समजू शकतो जगातील कोणतीच व्यक्ती झालेल्या घटनेचं समर्थन करणारी नाही आणि आपल्या सर्वांना माहिती की जगभरातून सगळ्यांनी त्या घटनेचा निषेधच केलेला आहे चुकीच्या कर्त्याला कुणी पाठबळ देणार नाही किंवा कुणी त्याचं समर्थन करणार नाही निश्चितपणे मानवतेच्या िमा फासणाऱ्या काही घटना घडलेल्या आहेत सर्वांच्या भावनांनी या ठिकाणी समजू शकतो आपल्या भावना आणि आपलं निवेदन निश्चितपणे शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज या ठिकाणी काम करणार आहे आपण शांततेत ज्या पद्धतीनं या ठिकाणी आला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि जाताना देखील आपण शांततेतच दे जावं अशी सर्वांना मी या ठिकाणी आव्हान आणि विनंती करतो